तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये आज झालेल्या दारूबंदी पोलीस भरतीमध्ये जे GK questions आलेले होते कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. आणि मला अतिशय मनापासून आनंद होत आहे विद्यार्थ्यांनो, जे आपल्यासाठी मी 420 पेजेसची PDF तयार केलेली होती, त्या PDFमधील जसेच्या तसे खूप सारे क्वेश्चन्स एक्झाममध्ये विचारले जात आहे. आणि ही PDF याच एक्झामसाठी नाही, महाराष्ट्रातील कुठलीही एक्झाम असो त्यावर येणार म्हणजे येणार, अशा प्रकारचे काही अतिशय महत्त्वाचे GK question 420 पेजेसच्या PDFमध्ये मी काढलेले आहेत, 100% खात्री देतो. आणि त्या कारणास्तव आपण हे PDF नक्कीच घेतले पाहिजे याची मी आशा बाळगतो आणि घेतलेच पाहिजे आपण सर्वांनी. PDFला घेण्यासाठी आपल्या स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर आपल्याला एक QR code दिला जाईल, त्यावर 149चे पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच ते PDF आपल्याला दिले जाईल ईमेलवर. PDFविषयी एक खात्री देतो की आपण 149चं पेमेंट कराल आणि आपल्याला त्याची जी व्हॅल्यू आहे ती हजारो रुपयाची मिळणार आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, सिंगूर पठार भारतातील कोणत्या राज्यात येते? पठाराचे नाव आहे सिंगूर, हे पठार भारतातील कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, तामिळनाडू राज्यामध्ये सिंगूर पठार स्थित आहे. सर्वात जास्त उच्च प्रतीचा कोळसा खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. उच्च प्रजातीचा कोळसा खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. अँथ्रासाइट जो कोळशाची प्रजाती आहे तो सर्वात जास्त उच्च जातीची, उच्च प्रजाती, उच्च प्रतीची आहे. सॉरी, माफ करा. 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती? प्रार्थना समाजाची स्थापना झाली 1867मध्ये, तर कोठे करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मुंबई या ठिकाणी 1867मध्ये जी आहे विद्यार्थ्यांनो स्थापना करण्यात आली. कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यामार्फत करण्यात आलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्राचा पूर्वेकडील कोणता भाग मध्य प्रांताचा आहे किंवा होता ते विचारलेलं आहे. होता म्हणजे थोडासा कठीण प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. प्रश्न असा आहे, महाराष्ट्राचा पूर्वेकडील कोणता भाग मध्य प्रांताचा आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. तो जो भाग आहे विद्यार्थ्यांनो विदर्भ प्रांताचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा 2011च्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा असलेला जिल्हा आहे 2011च्या जनगणनेनुसार.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी करण्यात आलेली आहे? पक्षाचे नाव आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, या पक्षाची स्थापना. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, 28 डिसेंबर 1885 या वर्षी या दिवशी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या शहरात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता 2011नुसार सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये शहरामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या स्थित आहे. लोकसभा व राज्यसभेच्या संयुक्त बैठकी संबंधित असलेले राज्यघटनेतील कलम कोणते विचारलेलं आहे. सभागृह आहे लोकसभा, राज्यसभा यांची संयुक्त बैठकी संबंधित असलेले कलम. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. कलम 108 हे जे कलम आहे राज्यसभा लोकसभा संयुक्त बैठक संबंधी असलेले आहे. संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार जर विचारला तर राष्ट्रपती यांच्याकडे असतो विद्यार्थ्यांनो. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील नदीपात्रावरील असलेले सर्वात मोठे बेट आपल्याला विचारलेले आहे. नदीपात्रावरील असलेले सर्वात मोठे बेट, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. माजुली बेट जे आहे नदीपात्रावरील भारतामध्ये सर्वात मोठे बेट असलेले एक बेट आहे. दुसरे अँग्लो मराठा युद्ध केव्हा झालेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. एकूण 3 युद्ध झालेली होती विद्यार्थ्यांनो आणि त्यापैकी आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे दुसरे अँग्लो मराठा युद्ध. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, 1803 ते या ठिकाणी 1805 या दरम्यान दुसरे अँग्लो मराठा युद्ध झालेले आहे. महाराष्ट्र राज्य साखर उत्पादनामध्ये 2020 व 21मध्ये कोणत्या क्रमांकावर होते ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न पुन्हा एकदा वाचून घ्या. भारतामध्ये महाराष्ट्र राज्य साखर उत्पादनामध्ये वर्ष 2020 तसेच 21मध्ये कोणत्या स्थानावर होते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 2021मध्ये साखर उत्पादनात महाराष्ट्र राज्य पहिल्या किंवा प्रथम क्रमांकावर होते. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्येची घनता असलेले आपल्याला जिल्हा किंवा शहर विचारलेले आहे. लोकसंख्येची घनता सर्वात जास्त असलेला जिल्हा विचारलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. मुंबई उपनगर या शहरामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्येची घनता पाहावयास मिळते. खालीलपैकी कोणते धरण महाराष्ट्र राज्यात नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व धरण जे आहे PDFमध्ये जसेच्या तसे दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे, धरण कोणते महाराष्ट्रात येत नाही? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. प्रताप सागर हे धरण महाराष्ट्रामध्ये स्थित नाही. तसेच विद्यार्थ्यांनो कोयना, जायकवाडी, इसापूर हे सर्व राज्यामध्ये आहेत.
पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र आणि तेलंगणाची जी सीमा आहे कोणती नदी निश्चित करते विचारलेलं आहे. राज्य दोन आहेत, महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्याची. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. प्राणहिता ही नदी महाराष्ट्र तेलंगणा या दोन राज्याची सीमा निश्चित करत असते. 2011च्या जनगणनेनुसार भारताची जी घनता आहे ती किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात प्रश्न घ्या, इथे भारताची विचारलेली आहे, महाराष्ट्र राज्याची विचारलेली नाही. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे, 382 एवढी भारत या देशाची जी घनता आहे 2011च्या जनगणनेनुसार आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक शहरीकरण झालेले जे राज्य आहे, सॉरी शहर आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त शहरीकरण झालेले शहर महाराष्ट्रातील कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, ठाणे. हा जो शहर आहे, शहरामध्ये सर्वात जास्त शहरीकरण झालेला एक जिल्हा किंवा शहर बनलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा आता या ठिकाणी विचारलेला आहे. आता या ठिकाणी भारतातील नाही तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी घनता आपल्याला पाहावयास मिळते 2011च्या जनगणनेनुसार. पाहूया पुढचा प्रश्न. तापी नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणते जिल्हे येतात ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव आहे तापी. नदीच्या खोऱ्यामध्ये येणारे जिल्हे कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, धुळे, जळगाव हे जिल्हे जे आहे तापी नदीच्या खोऱ्यामध्ये येत असतात. पाहूया पुढचा प्रश्न. नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची जी हत्या आहे कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहे तर कलेक्टर जॅक्सन जे की नाशिकचे होते यांची. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे, अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची हत्या केलेली होती. हा देखील प्रश्न जसेच्या तसा आणि यापूर्वी जो प्रश्न होता तोही PDFमध्ये 420 पेजेसचा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. शरीरामध्ये पेप्सिन हे कशाद्वारे स्त्रावते ते आपल्याला विचारलेलं आहे. काय पेप्सिन हे कशाद्वारे स्त्रावत असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, जठराद्वारे शरीरामध्ये पेप्सिन स्त्रावत असते. राज्यघटनेतील कलम 143 नुसार कोणाला सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे ते विचारलेलं आहे. मोठा प्रश्न आहे, पुन्हा एकदा वाचतो, चांगल्या प्रकारे समजून घ्या. कलम 143 नुसार सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, राष्ट्रपती यांच्याकडे राज्यघटनेने 143व्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची मते जाणून घेण्याचा अधिकार दिलेला आहे.
National Action Plan for Climate चेंजची सुरुवात भारतामध्ये केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न हा शॉर्ट फॉर्ममध्ये होता, NAPCC असा प्रश्न होता की कधी सुरुवात झाली होती या कार्यक्रमाची. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. वर्ष 2008मध्ये National Action Plan for Climate चेंजची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्यासाठी जे 420 पेजेसचे PDF तयार केलेले आहे, त्या PDFमधील आपल्याला जसेच्या तसे क्वेश्चन्स एक्झाममध्ये विचारले जात आहेत आणि याच एक्झामसाठी नाही तर महाराष्ट्रातील येणारी कोणतीही एक्झाम असो, काही असे महत्त्वाचे इन डिटेल, एवढ्या डिटेलमध्ये कुठेही मिळणार नाहीत असे GK questions मिळतील आपल्याला त्या PDFमध्ये. ते आपल्याला नक्कीच PDF घ्यायचा आहे. घेण्याचा प्रकार कशा प्रकारे घ्यायचा आहे याच सुपर क्लासच्या सुरुवातीस सांगितलेले आहे किंवा स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर QR code दिला जाईल आणि आपल्याला पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच PDF दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर.